दोनशे रुपयाची साडी असो किंवा हजार रुपयाची साडी असो, तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कमीपणा येणार नाही, याची गॅरंटी आपल्याकडनं. आता बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की अशा प्रकारचे जे सुंदर कलेक्शन्स आहे ना, ते तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलं जातं. हेतू एकच आहे की तुम्ही कलेक्शन्स बघा, तुम्हाला जास्त माहिती असेल तर तुम्ही एकदा मेन्शन करा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय. इथलं जे एन्व्हायरमेंट आहे, इथली जी आमची मेहनत करणारी जी टीम आहे, ती रात्रंदिवस मेहनत करते की ग्राहकांना नवीन नवीन कलेक्शन्स. मित्रांनो, सिल्क साड्यांचं कलेक्शन्स हवं असेल तर अशा प्रकारचं फॅन्सी प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे कुठे? Kesaria Textile Company मध्ये. तर मी तुमचा मित्र शशिकांत मराठे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचं कलेक्शन जे आपण बघणार आहोत तिथे तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी प्रीमियम साड्यांचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. तुम्ही स्वतःच पाहू शकतात की प्रीमियम अशा प्रकारचं बॉर्डर, बुट्टा कॉन्सेप्ट जर बघितलं तर फार सुंदर. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की साड्यांचं माहेरघर म्हणजे Kesaria Textile Company, जिथे अशा प्रकारचं फॅन्सी प्रीमियम साड्यांचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे आणि बेनिफिट एकशे एक टक्के तुम्हाला डबल भेटणार आहे. का? कारण हे माझं वक्तव्य नाही आहे, हे आमच्या ग्राहकांचं वक्तव्य आहे की दादा, आम्ही तुमच्याकडनं जे कलेक्शन नेतो त्याच्यावरती आम्ही आरामाने डबल मार्जिन सेट करतो आणि ग्राहक ते कलेक्शन्स हसता हसता नेतो. का? कारण रेट रिजनेबल, क्वालिटी उत्तम क्वालिटी, त्याचबरोबर इथलं जे एन्व्हायरमेंट आहे, इथली जी आमची मेहनत करणारी जी टीम आहे ती रात्रंदिवस मेहनत करते की ग्राहकांना नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न आपण कशा प्रकारे प्रोव्हाइड करू शकतो. आता तुम्ही स्वतःच बघू शकतात की ब्लाऊज बघा किती छान अशा प्रकारचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतलंय आणि अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं, सिल्क साड्यांचं जे कलेक्शन असतं ते तुम्हाला Kesaria Textile Company मध्ये भेटणार आहे. आणि मित्रांनो, म्हणून तर म्हणतो ना की ताई असो, बाई असो, अक्का असो, कोणीही असो, जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल, घरून जर करायचं असेल तरी सुद्धा घाबरू नका. एकदा या बघा की Kesaria Textile Company मध्ये तुम्हाला ज्या प्रकारची साडी हवी त्या प्रकारचं सर्व प्रीमियम कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. बघा, तुम्ही आता पाहू शकता की ही जी तुम्हाला साडी दाखवतोय पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये घेतलंय, विविंग बॉर्डर कॉन्सेप्ट येणार आहे, पिकॉक आपण ज्याला म्हणतो ना मोराची डिझाईन तुम्हाला घेतली आहे. आणि पल्लू जर बघितला विथ गोंड्यांसह तुम्हाला येणार. बघा, छान अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट याच्यावरती गोंडे घेतले आणि प्रिंट तुम्ही स्वतःच पाहू शकतात की किती छान अशा प्रकारची सिल्क साड्यांचं. आणि हे तुम्ही बघत असाल की सिल्क साड्यांमध्ये एवढं सुंदर कलेक्शन सिक्स थर्टी कट तुम्हाला येणार आहे. आणि पॅटर्न बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की किती सुंदर अशा आकर्षक प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळेल. ब्लाऊज तुम्ही स्वतःच पाहू शकतात मित्रांनो की अशा प्रकारचे जे सुंदर कलेक्शन्स आहे ना ते तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलं जातं. हेतू एकच आहे की तुम्ही कलेक्शन्स बघा, तुम्हाला जास्त माहिती असेल तर तुम्ही एकदा मेन्शन करा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, तुमच्याकडे कशा प्रकारची रेंज चालते, कशा प्रकारचा तुम्हाला पॅटर्न हवा आहे ते तुम्ही मेन्शन करा. म्हणून तर आम्ही तुम्हाला म्हणतो ना की लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आता बघा, नेक्स्ट तुम्हाला दाखवतोय उन्हाळ्यामध्ये लोकांना लाईट वेट आणि काहीतरी कॉटन बेस्ड कलेक्शन हवं आहे, तर सिल्कमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर बघा गोल्डन आणि कॉपर जरीचा हा कॉमन घेतला याच्यामध्ये अशा प्रकारचा टू इन वन कॉम्बो इथे घेतलाय. आणि पॅटर्न तुम्ही स्वतःच पाहू शकतात की किती सुंदर अशा प्रकारचं पॅटर्न येणार आहे. सिक्स थर्टी कट येणार आहे, म्हणजे कटमध्ये सुद्धा काही कमी येणार नाही. डिझाईनमध्ये तुम्हाला कशाही प्रकारचं कमी येणार नाही मित्रांनो, कारण Kesaria Textile Company क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचं कमी करत नाही. तर अशा प्रकारचं विथ अस्तरसह तुम्हाला पूर्ण हे पॅटर्न येणार आहे. तुम्ही ब्लाऊज पाहू शकतात, छान अशा प्रकारचं बुट्टीचं ब्लाऊज घेतलं, म्हणजे पॅटर्न कुठलाही असो, दोनशे रुपयाची साडी असो किंवा हजार रुपयाची साडी असो, तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कमीपणा येणार नाही, याची गॅरंटी आपल्याकडनं. आता बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात की थाउजंड बुट्टी हा कॉन्सेप्ट आपल्याकडे आहे. याच्यात बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात की टोन टू टोन म्हणजे हिरव्या कलरचा पदर आहे, हिरव्या कलरचा तुम्हाला ब्लाऊज येणार आहे. बघा ब्लाऊज पण पूर्ण हे एक मीटरचं येणार आहे. आणि बॉडी आपण जर बघितली तर ती थोडी वेगळी येणार आहे मित्रांनो, कारण कॉन्ट्रास्ट कलेक्शन जे असतं ना, तर काय असं की आता नवरीबाई असो, तिची आई असो, मावशी असो, ताई असो, बाईन असो, कोणालाही काहीतरी वेगळा कॉन्सेप्ट हवा आहे. तर हिरव्या कलरची पूर्ण बॉर्डर घेतली आणि मध्ये आपण जर बघितलं तर छान अशा प्रकारचा आकर्षक कलर तुम्हाला इथे घेतलाय. आणि बुट्टी जर बघितली तर लहान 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 तुम्हाला बुट्टी इथे पाहायला मिळेल. म्हणून जर तुम्ही घरून सुद्धा व्यवसाय करत असाल तर एकदा भेट द्या Kesaria Textile Companyला आणि बघा की इथे जे कलेक्शन्स, जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय हे तर फक्त सॅम्पल आहे मित्रांनो. तुम्हाला जर फॅन्सीमध्ये तुम्हाला ऑर्गेन्झामध्ये हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे, तुम्हाला सिरोस्की बॉर्डरमध्ये हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे. अशा प्रकारचं थोडं लाईट वेट, थोडं रिच लुक हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला जशा प्रकारची रेंज हवी ना, सर्व रेंज तुम्हाला Kesaria Textile Company provide करते मित्रांनो. हेतू एकच आहे, हाऊसवाईफ असेल कलेक्शन्स आहे, तुम्ही दुकान चालू करताय कलेक्शन्स आहे, जर तुम्हाला मोठं मॉल ओपन करायचं आहे, म्हणजे कुठलंही तुमची नीड असो ती नीड पूर्ण करणार Kesaria Textile Company. तर मित्रांनो जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही प्लीज संपर्क करा, नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिला आहे. आणि हो, गेटवे मॉडेल सध्या फार प्रचलित आहे, फार लोक त्याच्यात रिस्पॉन्स घेत आहेत. पण जर तुम्हालाही गेटवे मॉडेलमध्ये इंटरेस्ट असेल तर जास्त माहितीसाठी तुम्ही संपर्क करा, आमची पूर्ण सिनियर टीम तुम्हाला मदत करणार आहे. तर मित्रांनो कलेक्शन्स पॅटर्न कसं वाटलं जरूर कळवा, लाईक शेअर कमेंट करा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.